नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Abhyuday Academy च्या यूट्यूब चॅनलवर मी Parshuramshinde आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. फायनली आयोग ज्या असणाऱ्या मार्गावरती जाण्याचा प्रयत्न करतोय, UPSCच्या असणाऱ्या एक्झाममध्ये मराठी टक्का वाढावा ही जी मानसिकता दाखवण्याचा प्रयत्न करत असताना syllabus चा असणारा पॅटर्न चेंज केला, त्या पॅटर्नच्या बेसवरती आत्ता ही पहिली ॲड आत्ता आपल्याला आयोगानं काढताना दिसत आहेत. मग आत्ता एक्झॅक्टली राज्यसेवेची असणारी जी एक्झाम आहे त्या अनुषंगाने कोणकोणते नोटिफिकेशनच्या अंतर्गत इन्फॉर्मेशन दिलेली आहे ते आपण या असणाऱ्या सेशनमध्ये पाहूया. ठीक आहे, आता ही ॲड जेव्हा दिली त्या ॲडमध्ये सांगण्यात आलेलं आहे ती म्हणजेच काय, की पहिल्यांदा तर कंबाईन एक्झाम असणार आहे. आता कंबाईन एक्झाम म्हणजे कोणती असणार याच्यामध्ये, तर सामान्य प्रशासन विभाग ज्याला आपण जनरली राज्यसेवेच्या नावाने ओळखतो ती असणारी एक्झाम, महसूल व वन विभागाच्या अनुषंगाने ज्या नावाला ओळखतो आपण महाराष्ट्र वनसेवा ती एक्झाम असेल, आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचा रेफरन्स येतो महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा. ओके, या तिन्ही असणाऱ्या एक्झामसाठी जी कॉमन प्री एक्झाम आहे का ती एक्झाम आत्ता अनाऊन्स झालेली आहे. आणि या असणाऱ्या एक्झामची डेट असणार आहे ती कोणती, तर 28 सप्टेंबर 2025 ला एक्झाम घेतली जाणार आहे. आणि टोटल एकूण पदं किती आहेत, तर एकूण पदं आहेत 385. अपेक्षा होती की राज्यसेवेमध्ये जास्त पदं येतील, पण राज्यसेवेमध्ये खूप कमी पदं आलेले आहेत. ते म्हणजेच किती, तर राज्यसेवेच्या अंतर्गत 127 पदं आहेत. त्यानंतर वनसेवेच्या अंतर्गत 144 पदं आहेत आणि अभियांत्रिकी सेवांच्या अनुषंगाने 114 पदं, असे टोटल पदं आहेत या ठिकाणी 385. अपेक्षा होती की कमीत कमी 700-800 पदांचा रेफरन्स या असणाऱ्या फेजमध्ये मिळेल. जे पहिली एक्झाम आहे, नवीन असणाऱ्या पॅटर्नचा असणारा अंगीकार केला जातोय, तर विद्यार्थ्यांसाठी संख्या वाढण्याची शक्यता या ठिकाणी होती. पण बघूया, याच्यामध्ये जर आपल्याला नोटिफिकेशनच्या अंतर्गत तर सांगितलेलंच आहे की जागा कधीही वाढू शकतात, म्हणजे बदल होऊ शकतो जागांमध्ये. हा तर रेफरन्स याच्यामध्ये आलाय, ऍड आलेले आहे आणि त्या ऍडच्या अनुषंगाने एक्झाम या ठिकाणी घेतली जाईल. ती म्हणजे कुठली, महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2025 रविवार दिनांक 28 सप्टेंबर 2025 ला होणार आहे. यासाठी जे नोटिफिकेशन आलेले आहेत ना, त्या नोटिफिकेशनच्या अंतर्गत पाहिलं तर तुम्ही अर्ज कधी भरू शकता, तर ऑनलाईन अर्ज भरण्याची असणारी डेट तुम्हाला आहे ते म्हणजे कधी, 28 मार्च पासून स्टार्ट होते. 28 मार्च पासून जर डेटचा रेफरन्स घेतला तर जवळपास 6 महिने आहेत आपल्याला एक्झामच्या प्रिपरेशनच्या असणाऱ्या फेजमध्ये जाण्यासाठी. तर 28 मार्च 2025ला हे स्टार्ट होईल फॉर्म भरण्याचा असणारा कालखंड हा तुम्हाला मिळून जाईल तिथं. ओके, म्हणजेच तुम्हाला रेफरन्स या ठिकाणी दिलेला आहे तो म्हणजे कधीचा, तर दुपारी 2 वाजल्यापासून हे ठिकाणी काय होईल, तर हा असणारी साईट तुम्हाला ओपन होईल फॉर्म भरायला.
ते कधीपर्यंत, तर तुम्हाला 17 एप्रिल 2025 पर्यंत म्हणजे 11:59 रात्रीच्या तुम्हाला या ठिकाणी हा असणारा फॉर्म भरता येईल. त्यानंतर ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरायचं असेल तर त्याचे अंतिम दिनांक कोणते असेल, 17 एप्रिलच अंतिम दिनांक दिलेला आहे, हे लक्षात घ्यायचा. बऱ्याच वेळा कसं होतं की ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी आणि ऑफलाईन फॉर्म भरण्यासाठी तो डेटचा फरक असतो ना, तो फक्त कशासाठी असतो तर तो ऑफलाईनसाठी असतो. ऑफलाईनसाठी तिथं जास्त दिवस दिले जातात आणि ऑफलाईन तुम्ही जर भारतीय स्टेट बँकेच्या चलनाद्वारे तुम्हाला या ठिकाणी फी भरायची असेल तर तुम्हाला तिथं डेट आहे 19 एप्रिलचा रेफरन्स. ठीक आहे. आणि चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक कोणता असणार आहे तर तो असणार आहे 21 एप्रिल बँकेच्या कार्यालयीन वेळांमध्ये. म्हणजे SBIच्या असणाऱ्या बाबतीमध्ये पाहिलं तर 19 तारीख आहे आणि इतर चलनाद्वारे फी भरायची असेल तर ती 21 एप्रिल पर्यंत आहे. म्हणजे फॉर्म भरण्याची प्रोसेस स्टार्ट होते कोणत्या दिवसापासून, 28 मार्च पासून स्टार्ट होते, हे लक्षात घ्यायचं. आणि या असणाऱ्या एक्झामसाठी जी एज लिमिट आहे का ती कॉन्स्टंट आहे, अगोदर सारखीच ती ठेवलेली आहे. आणि त्यासाठी कोणती डेट अनाऊन्स केलेली आहे, 1 जुलै 2025. आणि या दिवशी तुमचे असणारे एज किती असलं पाहिजे त्या ठिकाणी, तर तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुमचं एज 38च्या असणाऱ्या आतमध्ये असलं पाहिजे. ओके. आणि सोबत जर बघितलं त्या ठिकाणी तर वन क्षेत्रफळ गट ब साठी 21 वर्षांची कालमर्यादा आहे, हे लक्षात घ्यायचं. आणि मागासवर्गीय किंवा या ठिकाणी अनाथ प्रवर्ग असेल तर इथं एज लिमिट आहे ती 43 वर्षांची, ती कॉन्स्टंट आहे. सोबतच जे प्रावीण्यप्राप्त खेळाडू आहेत का त्यांच्यासाठी राखीव गट असेल तरी सुद्धा 43 आणि मागासवर्गीय गट असेल तरी सुद्धा 43 एज लिमिट आहे. एज लिमिटच्या अंतर्गत तुम्ही फॉर्म भरू शकता. माजी सैनिक, आणीबाणी व अल्पसेवा राजदिष्ट अधिकारी असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा 43 आहे आणि दिव्यांग उमेदवारासाठी 45 एज ही लिमिट असणार आहे. तर एज लिमिटचा रेफरन्स घेऊन तुम्ही इथं फॉर्म भरू शकता. आणि थोडंसं काय की शैक्षणिक अर्हतेच्या अंतर्गत एक शैक्षणिक अर्हता जे काय तुम्हाला ज्या पद्धतीचं क्वालिफिकेशन पाहिजे त्याच्यामध्ये पाहिलं तर सगळ्या बाकीच्या एक्झामच्या अनुषंगाने पाहिलं तर ग्रॅज्युएशन कंप्लीट असलं पाहिजे तुमचं. कारण का तुम्ही इथं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा 19 एज तुमचं ज्यावेळेस असेल ना तेव्हा तुम्ही एक्झाम भरू शकता, एक्झामचा फॉर्म भरू शकता MPSCच्या अंतर्गत. आणि UPSCच्या बाबतीमध्ये पाहिलं तर 21 एजच्या अनुषंगाने तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. हा तो स्टार्टिंगच्या असणाऱ्या एजचा डिफरन्स तुम्हाला माहिती असेलच. आणि याच्यामध्ये प्रवर्ग कोणता आहे तर सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ यांच्यासाठी कोणते शैक्षणिक अर्हता, यांत्रिकी किंवा स्वयंचलित म्हणजे ऑटोमोबाईल अभियांत्रिकीमधील किमान 4 वर्षांची पदवी पाहिजे. मुख्य परीक्षेचा अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेला गिअर्स, हलकी मोटार वाहने आणि परिवहन वाहने, अवजड मालवाहू वाहने व अवजड प्रवासी वाहने यांच्यासह मोटारसायकल चालवण्याच्या प्राधिकृत करणाऱ्या सक्षम प्राधिकरणाने दिलेले वाहन चालवण्याचे वैध लायसन तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. लायसन्सचा रेफरन्स याच्यामध्ये मांडलाय.
मुख्य परीक्षेचा अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेला अवजड मालवाहू वाहने किंवा यथास्थिती अवजड प्रवासी वाहने अथवा अवजड मालवाहू वाहने व अवजड प्रवासी वाहने ही दोन्ही वाहने चालवण्याचं वैध लायसन धारण करीत नसेल तर परिवीक्षा कालावधी पूर्ण होण्यापूर्वी असे वाहन चालवण्याचे लायसन प्राप्त करणे कंपल्सरी आहे, अन्यथा सेवा समाप्त करण्यास पात्र होईल. म्हणजे तुम्ही सिलेक्शन नंतर सुद्धा तुमच्या असणाऱ्या ट्रेनिंगच्या पिरियडमध्ये सुद्धा तुम्ही हे लायसन देऊ शकता आणि कोणताही खंड न पडता वाहन चालवण्याच्या लायसन्सचे वेळोवेळी नूतनीकरण करणे सुद्धा आवश्यक आहे. ओके, म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला रिनोव्हेशनच्या बाबतीमध्ये सुद्धा मुद्दा मांडलेला आहे. त्यानंतर येतो तो म्हणजे कुठला, महाराष्ट्र वनसेवेच्या अनुषंगाने तुम्ही वाचलेला असणारच आहे. जे विद्यार्थी वनसेवेच्या अनुषंगाने प्रिपरेशन करतायत त्यांना वनक्षेत्रपाल गट ब संवर्गाचा रेफरन्स पाहिला तर तुम्हाला काय पाहिजे या ठिकाणी, तर वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र अशा असणाऱ्या विज्ञान शाखेची असणारी पदवी आहे. मल्टिपल शाखा याच्यामध्ये मांडलेला आहे, तुम्ही हे बघू शकता. विज्ञान शाखा किंवा विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधारक असणं आवश्यक आहे. तसंच विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधारक उमेदवाराने विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण सुद्धा असणं आवश्यक आहे. हे जे बेसिक असणारे जे काही पात्रता आहेत ना, कशासाठी इथं महाराष्ट्र वनसेवेसाठी ते आपण त्या ठिकाणी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि त्यासोबतच जे बेसिक पात्रता कोणासाठी, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा आहे का, त्याच्यामध्ये काय आहे तर मान्यता प्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकीमधील पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने त्या पदवीशी समतुल्य असल्याचे घोषित केलेली तत्सम अर्हता तुमच्याकडे असली पाहिजे. मग याच्यामध्ये पाहिलं तर बीई किंवा बीटेक कशामध्ये, सिव्हिल अँड वॉटर मॅनेजमेंटमध्ये, BE BTech civil and environmental अंतर्गत, बीई बीटेक स्ट्रक्चरलमध्ये आणि बीई बीटेक कन्स्ट्रक्शन इंजिनिअरिंग किंवा टेक्नॉलॉजीच्या अंतर्गत असणं गरजेचं आहे. आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक असणं आहे. आणि पदवीच्या शेवटच्या वर्षामध्ये असाल तर मेन्सच्या अगोदर तुम्हाला ते असणारे सर्टिफिकेट देणं गरजेचं असणार आहे. तो असणारा बेसिक क्रायटेरिया या स्थापत्य अभियांत्रिकीसाठी सुद्धा लक्षात ठेवायचे. आणि राज्यसेवेच्या अंतर्गत काही स्पेसिफिक पोस्टसाठी थोडंसं फिजिकल असणारे सुद्धा लिमिटेशन्स या ठिकाणी दिलेलं आहे. शारीरिक मोजमापीचे असणारे अर्हता याच्यामध्ये दिलेलं आहे. काय आहे याच्यामध्ये, सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ असेल तर त्यामध्ये पुरुष उमेदवारांसाठी 163 सेंटीमीटरची उंची असणं गरजेचे आहे आणि महिला उमेदवारांसाठी 155 सेंटीमीटरची उंची असणं गरजेचे आहे. पुरुष उमेदवाराचा उल्लेख केला तर छाती न फुगविता 79 सेंटीमीटर आणि फुगवल्यानंतर किमान 5 सेंटीमीटर वाढलेली असावी. चष्मासह किंवा चष्माशिवाय चांगली दृष्टी आहे, रंग अंध नाहीत हे लक्षात घ्यायचं. आणि चांगली दृष्टी याचा अर्थ काय, चष्माशिवाय प्रत्येक डोळ्याचा 6/24 आणि सुधारल्यानंतर +2.5 सह या ठिकाणी दृष्टी चांगली असणं आवश्यक आहे असा एक रेफरन्स दिलेला आहे. म्हणजे या ठिकाणी पाहिलं तर कोणतेही सैल तिरळेपणा नसावेत. पुढं काय, डोळ्याच्या बाहेरील संक्रमणाची कोणतीही स्पष्ट चिन्हे असू नयेत. म्हणजे संक्रमण जरी असलं तर डोळ्याच्या बाहेरच्या अनुषंगाने ते संक्रमित मुद्द्यांचा रेफरन्स या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला. सेम चष्म्याचा रेफरन्स महिला उमेदवारांसाठी सुद्धा आहे. आणि उप अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट ब चा उल्लेख केला तर उंची 165 सेंटीमीटर पुरुषांसाठी, अनवाणी कमीत कमी, आणि छातीचा असणारा रेफरन्स पाहिला तर न फुगविता 79 आणि फुगवण्याची क्षमता किमान 5 सेंटीमीटर असणं अपेक्षित आहे. आणि उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क महिलांसाठी फक्त उंचीचे लिमिट आहे 155 सेंटीमीटरचं लिमिट या ठिकाणी दिलंय. नंतर जे आपण महाराष्ट्र वनसेवेच्या अनुषंगाने पाहिलं तर इथं वनक्षेत्रपाल गट ब साठी उंचीचा क्रायटेरिया या ठिकाणी सेम दिलेला आहे, हे पण थोडं लक्षात घ्यायचं. ओके, फक्त इथं अनुसूचित जमाती प्रवर्गाच्या अनुषंगाने पाहिलं तर थोडंसं लिमिटेशनचा क्रायटेरिया या ठिकाणी कमी आहे, तो म्हणजे किती, पुरुष उमेदवार असेल तर 152.5 सेंटीमीटर आणि महिला उमेदवार असेल तर 145 सेंटीमीटरचा रेफरन्स या ठिकाणी आहे. दृष्टीचाही रेफरन्स इथं देण्याचा प्रयत्न झालाय. ठीक आहे, आता नवीन पॅटर्नच्या अनुषंगाने प्रॅक्टिकली परीक्षेचा फॉर्मॅट सुद्धा इथं मेन्शन केलेला आहे. तो म्हणजेच काय, राज्यसेवा परीक्षा, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा आणि महाराष्ट्र वन सेवा परीक्षा यांच्यासाठी जी पूर्व परीक्षा आहे का ती एकच असेल, पण मुख्य परीक्षा सेपरेट असेल. पूर्व परीक्षेसाठी बघितलं तर दोन पेपर आहेत आपले, एक जीएसचा पेपर, दुसरा सीसॅटचा पेपर आहे. सीसॅटचा पेपर क्वालिफाईंग पेपर आहे, तो पण कंटिन्युअसली त्या ठिकाणी असणारच आहे त्या पद्धतीचा. जीएसच्या पेपरवरतीच मार्क आहेत, म्हणजे मार्क तुमचे डिपेंड असणार आहे मेरिटसाठी. आणि किती टोटल मार्क आहेत मग इथं 400 मार्क आहेत. सीसॅटचा पेपर 200 मार्कांचा. किती प्रश्न असतील या ठिकाणी, इथं प्रश्नांची संख्या कमी आहे 80. जीएसचा पेपर पाहिलं तर 100 क्वेश्चन्स आहेत आणि मार्क आहे त्या ठिकाणी 200. या अनुषंगाने बघायचं. आणि मेन्सला राज्यसेवेसाठी 1750 मेन्स असेल आणि मुलाखतीचे 275 मार्क. स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षेला मेन्स 400 मार्काची, इंटरव्ह्यू 50 मार्काचा. वनसेवेसाठी मुख्य 400 मार्काचे आणि इंटरव्ह्यू 50 मार्कांचा असणार आहे. हा फॉर्मॅट आपण कंटिन्युअसली बघतोच, तोच रेफरन्स याच्यामध्ये दिलेला आहे. आणि परीक्षा शुल्क पाहिला तर या ठिकाणी अमागास प्रवर्गाला 544 रुपयांचे शुल्क आहे आणि मागासवर्गीयांचा उल्लेख केला सोबत अनाथ आणि दिव्यांगाचाही रेफरन्स पाहिला तर 344 रुपयाचे असणारा ही परीक्षा शुल्क आहे. या अनुषंगाने तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि राज्यसेवेच्या अंतर्गत जर बघितलं तर कोणकोणते पोस्ट आहेत त्याचाही रेफरन्स थोडासा घेऊया याच्यासोबतच आपण. सहाय्यक राज्यकर आयुक्ताचा रेफरन्स येतो, एकूण 79 पद आहेत. सहाय्यक कामगार आयुक्त गट अ एकूण 1 पद आहे त्याच्यामध्ये. नंतर येतो पार्ट कोणाचा, सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता गट अ 2 पद आहेत. सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट अ 21 पद आहेत. मंत्रालयीन विभागातील कक्ष अधिकारी गट ब 3 पद याच्यामध्ये आहेत. मिसिंग आहे तो म्हणजे कुठला, तर डीसी पण नाही याच्यामध्ये आणि डीवायएसपीचा पण रेफरन्स याच्यामध्ये दिसत नाहीये. ठीक आहे, सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब एकूण 15 पदांचा रेफरन्स या ठिकाणी घेऊया आपण.
नंतर येतो तो म्हणजे कुठला, उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क आहे. या ठिकाणी इथं डीवायएसपी एक्साईजच्या अंतर्गत पाहिलं तर एक पद आहे इथं, सोबत रेफरन्स पाहिलं एक पद पण आहे, ते कोणासाठी इथं असेल तर अनुसूचित जमातीच्या अनुषंगाने पदाचा रेफरन्स येतो. सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्कचा उल्लेख केला गट ब, तिथं पण एक पद इथं मांडण्यात आलेलं आहे. सोबतच सहाय्यक प्रकल्प अधिकारी, संशोधन अधिकारी व तत्सम गट ब एकूण 4 पद आहेत. महाराष्ट्र वनसेवा परीक्षेच्या अंतर्गत 144 पद आहेत आणि ते सगळी पदं कशासाठी आहेत तर वनक्षेत्रपाल गट ब साठी या ठिकाणी आपल्याला ही पदं दिसतात. आणि महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षेचा उल्लेख केला, 114 पद आहेत, त्यामध्ये सहाय्यक कार्यकारी अभियंता स्थापत्य गट अ एकूण 28 पद आहेत आणि सहाय्यक अभियंता श्रेणी गट अ स्थापत्य याच्यामध्ये आहे त्या ठिकाणी बघितलं तर एकूण 86 पद आहेत. अशा असणारी पदांची संख्या या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि या असणाऱ्या राज्यसेवेच्या प्रिपरेशनसाठी आपल्याला जे बेसिक गरजेचे यंत्रणा असते ती म्हणजे NCERT batch आपल्याकडे अवेलेबल आहे. त्या असणाऱ्या NCERT batch खूप कमी फीमध्ये आपण ही बॅच अवेलेबल करून दिलेली आहे, ते तुम्ही पाहू शकता. ओके, सोबतच काय आहे तर आपल्याला राज्यसेवेच्या अनुषंगाने GSचा पेपर 2 प्रिपेअर करावा लागतो. या GSच्या पेपर 2 साठी म्हणजे polity, governance and international relations and social issue किंवा सोशल जस्टिसचा पार्ट यांच्यासाठी आपला पेपर सेकंडचा असणाऱ्या प्रिपरेशनसाठी बॅच अवेलेबल आहे, ती पण बॅच तुम्ही जॉईन करू शकता. आणि सोबतच याच असणाऱ्या एक्झामच्या मेन्ससाठी सगळ्यात महत्त्वाचा सब्जेक्ट येतो ऑप्शनलचा, आणि तो ऑप्शनलचा सब्जेक्ट म्हणजे political science and international relations. याच्यासोबतच तुमचा GS 2 ची पण तयारी याच्यामध्ये होऊन जाते. म्हणजे टोटल किती 750 मार्कांच्या तयारीसाठी हा ऑप्शनल तुम्हाला अवेलेबल आहे. मराठी माध्यमातून तुम्हाला बॅच अवेलेबल मिळेल, सगळ्या नोट्स मराठीमध्ये अवेलेबल आहेत, याचाही फायदा आपण या अनुषंगाने घेऊ शकतो. हे सगळे तुम्हाला कुठे मिळेल, हे सगळे तुम्हाला Google Play Store वरती जावा, तुम्हाला ऍप्लिकेशन डाउनलोड करायचे The Abhyuday Academy ऍप्लिकेशन, आणि या ऍप्लिकेशनमध्ये तुम्हाला एक्साइटिंग असणाऱ्या बॅचेस त्या ठिकाणी मिळून जातील. ठीक आहे, I hope Naveen pattern आहे. या असणाऱ्या पहिल्या अटेम्प्टमध्ये आपण एक्झाम क्रॅक करण्याच्या प्रयत्नांतर्गत प्रिपरेशनला स्टार्ट करूया आणि माझ्याकडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. चांगल्या पद्धतीने तयारी करा, 6 महिने आहेत आपल्याकडं आणि त्या 6 महिन्याच्या अंती आपल्याला एक्झाम देत असताना हसतमुख आणि त्या असणाऱ्या प्रीच्या अंतर्गत क्रॅक करूनच आपल्याला मेन्समध्ये जायचंय, या भूमिकेतून आपण जायचंय तिथं, त्यासाठी आपल्याला आता प्रिपरेशन स्टार्ट करायचं. ठीक आहे, thank you.